अंबाजोगाईलाच रेफर करावा लागायचा आणि काही काही गोष्टी तर अंबाजोगाईत पण नाही आहेत, त्याच्यामुळं आपल्याला तिकडं पुढं लातूरला त्या ठिकाणी जावं लागायचं. खऱ्या अर्थानं धनंजयजी मुंडे साहेबांनी आपल्या या दवाखान्याचे हाल जाणून घेतले आणि या दवाखान्यामध्ये काय काय गरज आहे त्याचा एक आढावा घेतल्यानंतर गेल्याच वर्षी म्हणजे ते पालकमंत्री असतानाच एक CT स्कॅनची मशीन पण आपल्या या हॉस्पिटलला त्यांनी दिली, मिळवून दिली. आणि आज रुग्णांची गरज पाहता डायलिसिससाठी आपल्याला लातूरला किंवा संभाजीनगरला जाण्याची गरज पडू नये याची गरज ओळखून आज आपल्याला या ठिकाणी 6 डायलिसिस मशीन त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. निश्चितच आपल्या या परळी शहरातील आणि परळीच्या ग्रामीण भागातील तसेच परळी विधानसभा मतदारसंघातील ज्या कोणी रुग्ण आपल्या खऱ्या अर्थाला डायलिसिस करणं म्हणजे त्या पेशंटचे किती हाल असतात, ती वेळ कोलावर येऊ नये, पण जर ती वेळ आलीच तर आपल्याला कुठेही न जाण्याचा त्रास होता आपल्याला इथं सुविधा या ठिकाणी धनंजयजी मुंडे साहेबांनी उपलब्ध करून दिली. याबद्दल सुद्धा मी आपल्या परळीवासी करून तर्फे सुद्धा आपण त्यांचे आभार मानूयात. आणि मी खऱ्या अर्थानं आज माझा वाढदिवस असल्यानं वरी वाट पाहत असल्यानं या ठिकाणी एवढ्या शुभेच्छा देणार आहे आणि पुढे आपल्या सर्वांची रजा घेऊन जातो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप अजयजी.